होय. राधू झालं ये.
मग एक्सरे काढलं आणि मग डॉक्टरला दाखवलं, औषधे घेतलं बघा सगळं. डॉक्टरला दाखवायला लावलं तर त्याच्यामध्ये सांगितलं डॉक्टरनी थोडंसं तिला इन्फेक्शन होतंय बाहेरचं बघा, आणि थोडंसं कप पण झाला या. सांग
हां.
राधू कुठं
इंदापूर रोडला बरेचसे दवाखाने आहेत, कोणत्यामध्ये?
काय होतंय? ऊन लागतंय.
बरं बरं, ते ते हे हे एक आहे काय ते
देव का ते
त्यांचा दवाखाना नाही माहीत बरं का, पण तिथं त्या
संजीवनी हॉस्पिटलमध्ये आलो होतो. त्या डॉक्टरने चिठ्ठी दिली, म्हणजे मोठ्या हॉस्पिटलला जावा. तर आता आम्ही निघालोय दवाखान्यामध्ये बघा, बारामतीमध्ये आहे. त्यांच्या औषधाने काय फरक पडला नाही. मागच्या दोन चार दिवसात तिथेच नेली होती बघा राधूला. तेच हॉस्पिटल बघा, श्रीपाल हॉस्पिटल. मागच्या बारीनं राधूला ॲडमिट केलं आणि दुर्गाला पण तिथं आम्ही पोहोचलो आता.
काय झालं?
खरं तर त्यांनी आणि मीच निघालो होतो, पण त्यांना अर्जंट कॉल आला, त्यांना बाहेर जावं लागलं बघा. त्याच्यामुळे सागर आणि मी राधा आलो. सागरला फोन करून बोलवून घेतलं होतं. मला आता किती वेळ लागतोय बघू, नंबर पण किती आहे ते कळेल. बसून बसून खूपच कंटाळा आला बघा, खूपच गर्दी आहे बघा. नंबर काय लागा नाही. जवळजवळ एक दीड तास झाला आम्ही नंबरची वाट बघत बसलोय. आणि इथं त्यांना सागरला ना फॅन भेटला, ते त्यांनी बोलत बसल्या, तर विचारतात कुठं राहतात. नंबर लागायला खूप वेळ झाला बघा आणि नंबर काय येईना. जवळजवळ चार पाच सहा नंबर होतं आणि त्याच्या आधी दोन तीन होतं, ते पण झालं. आता वाटतंय हिचं नाव आहे, परत वाटतंय हिचं नाव आहे. वाट बघतोय पण नाव काय हिचं कोणच घ्यायना झालंय. तर कधी नंबर होतोय काय म्हटलंय, कंटाळा आला. काय झालं? चार वाजून गेला, ते एक तास झाला आम्ही आलोय. तीन वाजायच्या आधी आलो, एक तास झाला आलोय आपण. तर नंबर कधी येतोय काय माहिती. झोप लागायला लागली. सागरला जायचंय गावाकडं, त्यात हे काम ह्यांनी गेलात बाहेर निघून निघायच्या टायमाला नेमकं.
आठ.
सागर इकडे खेळवत्या दुर्गाला. काय दुर्गा
होय. राधू झालं ये.
निघाला आता घरी. गोळ्या औषधं घेतली. ह्यांचा दोन तीन वेळा फोन आला, ह्यांनी पैसे पण सोडलं, कमी पडलं होतं म्हणून. फायनली आलो बघा घरी. भरपूर वेळ गेला आमचा हॉस्पिटलमध्ये. तीन वाजायच्या आधी गेलो होतो तिथं, दोन अडीच तास आमचा वेळ गेला. आणि त्याच्यामध्ये आणखीन उशीर झाला असता, पण डॉक्टरने दिलेली चिठ्ठी होती, त्याच्यामुळं जरा थोडं लवकर घेतला, नंबर लवकर लागला. मग एक्सरे काढलं आणि मग डॉक्टरला दाखवलं, औषधे घेतलं बघा सगळं. एक्सरे पण काढलं बघा. त्याच्यामध्ये सांगितलं होतं त्या दादांनी काही नाही. परत डॉक्टरला दाखवायला लावलं तर त्याच्यामध्ये सांगितलं डॉक्टरनी थोडंसं तिला इन्फेक्शन होतंय बाहेरचं बघा, आणि थोडंसं कप पण झाला या. कप झालाय थोडं पांढरं पांढरं आहे ते बघा, थोडं थोडं हेच दिसते सगळे ह्यात. <laughs> बरं राहू दे.
म्हणून त्यासाठी गोळ्या औषधं पण दिल्यात. सांगितलं तिला काय सुद्धा खायला देऊ नका, बिस्किट कुरकुरे तसं बंदच केलंय. पण पोरांच्या नादाने कधी कधी कुरकुरं खाते बघा राधू, लपून लपून खाते आप्पांनी आणल्यानंतर. मग हे असं दुखतं आणि इन्फेक्शन हे झालंय थोडंसं. मी तर डॉक्टरला म्हणलं अहो तिला सर्दी नाही, खोकला नाही, काय नाही, कप कशाने झालं? डॉक्टरने सांगितलं ते शरीरातला एक प्रकार असतो त्यातला जे कप झालाय तिला, आणि खाणं पिणं जरा बंद करा, दूध एक देऊ नका. कुठं चालले राधा? औषध कोण प्यायचंय?
हा, औषध द्यायचंय.
हा पप्पा आणखीन तिथंच आहेत. आल्या आल्या म्हणते तर औषध पाजलंय का पोरीला? हा सहा वाजल्या घरी यायला, तरी तर सगळे औषधं दिल्यात बघा.
थांबा किरण. तीन वाजता गेले आणि सहा वाजता आली.
एक दिलंय औषध पाच दिवस द्यायला सांगितलं या. हे औषध बघा पाच दिवस द्यायचं या, आणि हे द्यायचंय हे पण तेवढ्याच दिवस, पाच सात दिवस, दोन दिवस जास्त.
इथं काय चाललंय? काय नाही औषध.
आणि हे महिनाभर द्यायचं ह्यातलं औषध.
बघ.
तर ह्या औषधाचा कोर्स करायला लावलाय, तर फरक पडन म्हणल्या, आणि नाही फरक पडला तर मला सांगा म्हणलं परत या, मग आणखीन काय त्यांची ट्रीटमेंट असेल ते करायची. पण फरक पडनच बघा, राधूला तिथं फरक पडतो. एक्सरे काढलं तर काय नाही, पण असं वायपट खर्च करण्यापेक्षा दुसऱ्या दवाखान्यात ह्या औषधाने फरक पडतो. आणि तिथं गेल्यानंतर कळालं तरी, हे आता जे ह्या एक्सरेमध्ये कळालं ना काय होतंय काय नाही, इथं काय ह्या दुसऱ्या दवाखान्यात कळालं नसतं आणि वरावर पैसेच गेलं असतं बघा. इथं जवळजवळ दीड दो दीड दोन हजार रुपये गेलं बघा. फीस त्यांची पाचशे रुपये होती, परत गोळ्या औषधं, परत एक्सरे काढायला चारशे रुपये, औषधाला ह्याला भरपूर पैसे गेले. म्हणलं सागरला म्हणलं पैसे जायचे तेवढं जाऊ द्या, पण पोरीला फरक पडन, इकडं चार वेळा दवाखाना करूस तर.
सांगायचं दुखलं नाही ना, मी तुला एक टेडी बिअर देणार.
हो.
त्या डॉक्टरला मी सांगितलं दुसऱ्या औषधाने काहीच होत नाही, म्हणून ह्या डॉक्टरने सांगितलं त्या दवाखान्यात जायला, मोठे हॉस्पिटल श्रीपाल हॉस्पिटल.
आणि थांब.
कुठं दुखतं?
आला आप्पा.
इथं.
ओमला आणलं नाही वे?
ती चहा बिस्किट खातोय.
बिस्किटच आहे का खातोय का आणखीन? काय खरं नाही, हाताने दुखणे तर.
तसले दुसरे बिस्किट.
आता ही धरा बघा.
हा.
श्रीपाल हॉस्पिटलचं नाव आहे बघा, मोठे हॉस्पिटल म्हणतात त्यांच्या मुलाचं नाव श्रीपाल आहे, त्या डॉक्टरच्या मुलांचं.
एक सारा काला हा.
हम्म, बघा कप झाला.
नाही आता पडन फरक, काय नाही एवढं, पण मला एकच काळजी
ही कप
हा.
लागून राहायची. आता छातीत दुखतं म्हणलं की तुम्हाला माहिती आहे काय काय होतं, किती किती त्यात आजाराचे प्रकार असतात, आणि त्यात ही छोटी, त्यातली त्यात ही छोटी पडते म्हणून मला भीती
लय कप झालं ते. नका इथं नका इथं आतमध्ये.
काय घ्या?
वाटायची. आणि ह्यांना म्हणायला ही पोरगी भ्यायची, माझ्यापाशी रात्रंदिवस किरकिर करायची.
चॉकलेट खायच्या बरोबर.
मग मला याचं टेन्शन, म्हणलं चार वेळा दवाखान्यात पैसे घालूस तर एकाच दवाखान्यात चांगल्या दवाखान्यात जावं.
गेलाय.
पप्पा तर काय आणखीन आलं नाही तर.
मला औषध पाजायचं.
कुठं?
हां, गेल्यात बाहेर गेलं तर.
गेलाय ते.
आणि एक कमेंट आली होती बघा, सारखं दवाखाना दवाखाना काय करताय, घरच्या घरी पण उपाय करा. मी ना सगळं तिला करत होते, छाती शेकत होते, जेवढं माहिती तेवढं सगळं करत होते. परत ती विक्स लावायचे, झेंडूबाम लावायची, तेवढं पुरतं तिला बरं वाटायचं, परत हाय तसं व्हायचं. तरी मी तिला बिस्किट देत नाही खायला, काय नाही. कधी कधी दोन चार दिवसात ना पोरांच्या नादी नादाने कुरकुरं खाते बघा. काय करते या
द्यायचंच नाही कुरकुरून काय.
तुम्हीच आणता, मी कशाला आणते? मी पैसे देत नाही, कुरकुरं देत नाही, मला म्हणताय द्यायचं नाही.
आता कशाला देतोय मी?
मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं होतं, परत तुम्ही म्हणता आजोबाची माया असते, परत मला तुम्ही काय म्हणता ना आणखीन आप्पाला अशी बोलते. हाय तर का नाही का?
आता नाही देत त्याला.
शाळा बुडली तुझी सकाळी.
चॉकलेट नाही आणि काय नाही.
तर चला आता मी घेते झाडून काढून, देवाला वातउदबत्ती करते आणि स्वयंपाक करते. आल्याला दवाखान्यात कपडे बदलले पोरांचे, सगळं हातपाय धुवून त्यांना जेवण करायला दिलं. मग असे बघितलं असं बघा तुम्ही, आपा पण आलते. आपा आलं की ह्यांनी पण आलं. आधी आम्ही आलो घरी दवाखान्यात ना, परत आपा ह्यांनी, आणि बघा ह्यांनी तिकडे गेलं त्यांच्या कामासाठी, दार लाव, आणि आम्ही पण दवाखान्यात आलो. पाच दहा मिनिटाचा फरक, सगळे संकटच आलो बघा, एवढा वेळ गेला. तर आता चला स्वयंपाक करून घेते. चहा पाणी झालं, ह्यांच्याबरोबर दोघं तिघं जण कोणतरी आहे, त्यांना चहा पाणी केलं, आपणला पण चहा दिला. आणि आता मग अशी पोरांची कपडे बदलली होती, ती पण भिजवलं. दवाखान्यातले कपडे नको म्हणलं, हातपाय धुतलं लेकरांचं, ती पण कपडे धुवायच्यात आणि पावभाजी करायची, त्याला एक मुहूर्त लागाना. तर राधूला तर काय सारखे भाजी भाकरी काय खाऊ वाटणार नाही, म्हणजे असं पण नाही खाऊ वाटत, सारखं वेगवेगळं काय पण करायला लागतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी आठवडा झाला म्हणते पावभाजी करन. रात्री आत्याने माळं आणलेलं सगळं आहे बघा तसंच, जेवढं सामान पाहिजे तेवढं आहे. म्हणलं करावं आता. दोन तीन दिवस शूटिंगला गेलं, परत काही ना काही काम निघायचं, त्याच्यामुळे मला करणं झालं नाही आणि परत माळवं संपवून गेलं. Bye bye bye. आता हे दुर्गा मामाला स्वयंपाक करून देते का नाही काय माहिती. चला मी घेते उरकून आता. राधूला औषध पण पाजलं, गळा दाबते का?